शेकाप पक्ष संपल्याच्या हाकाट्या कितीही द्या, शेकाप पक्षाला राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा भरारी घ्यायचं माहिती आहे. शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या, काँग्रेसमधून फुटलेल्या राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या. तसे शेकाप पक्षाचे दोन शेकाप पक्ष होणार नाही, हे भाजप आणि अन्य पक्षात जाऊ पाहणाऱ्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावे. शेकाप पक्षाच्या पक्ष बदलून सोबत मतदार जनाधार नसेल. पोलादपूरमधून पक्षाच्या जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समितीचे सभापती निवडून आणण्याचं काम या पिढीने केलंय, जे आधीच्या शेकाप पक्षाच्या नेत्यांना जमलं नव्हतं. म्हणून या संवाद मेळाव्याचा शेवट पोलादपूरमध्येच मोठ्या संवाद मेळाव्यामध्ये होईल. यासाठी भाषण रोखून ठेवतोय, असा गर्भित इशारा मोरगिरी येथील संवाद मेळाव्यात भाई जयंत पाटील यांनी दिलाय. याप्रसंगी व्यासपीठावर माजी आमदार बाळाराम पाटील, आर्किटेक्ट अतुल म्हात्रे, महाराष्ट्र कामगार आघाडी प्रमुख प्रदीप नाईक, जिल्हा चिटणीस सुरेश खैर, महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, माजी राजीप अध्यक्ष सुप्रिया पाटील, राजीमस बँकेचे संचालक एकनाथ गायकवाड, मोरगिरीचे माजी सरपंच जगन्नाथ वाडकर, सरपंच शरद जाधव, तालुका चिटणीस वैभव चांदे, समीर चिपळूणकर, मधुकर जाधव, मनोहर पार्टे, बापू जाधव तसंच शेकाप पक्ष कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.